प्रेक्षकांचं पुन्हा एकदा स्वागत. महाराष्ट्र विधानसभेच्या सॉरी महाराष्ट्र विधान परिषदेच्या निवडणुका जुलैमध्ये होत आहेत. अकरा जागांसाठी होणाऱ्या या निवडणुकांमध्ये महायुती आणि महाविकास आघाडी अशा दोन्ही आघाड्यांकडून उमेदवार दिले जात आहेत. भाजपनेही पाच उमेदवारांची यादी जाहीर केली, ज्याच्यामध्ये सामाजिक प्रवर्गानुसार जर विश्लेषण केलं तर तीन ओबीसी, एक एस सी आणि एक मराठा प्रवर्गातून त्यांनी उमेदवार दिला आहे. आता याला सोशल इंजिनिअरिंग म्हटलं जातं. खरं तर सोशल इंजिनिअरिंग हा या देशात स्वातंत्र्याच्या लगोलग काळानंतर जेव्हा निवडणुका सुरू झाल्या आणि त्याच्या पूर्वीही, त्याच्या अगोदरपासून ही सोशल इंजिनिअरिंग राजकीय पक्षांनी चालवलेली आहे. कारण जातीप्रधान असलेल्या या देशामध्ये लोकशाही व्यवस्था आल्यानंतर या लोकशाही व्यवस्थेमध्ये मतं जर आपल्याला पाहिजे असतील तर सर्व जातींचे प्रतिनिधी, जातींचे म्हणण्यापेक्षा प्रवर्गांचे प्रतिनिधी आपल्याकडे असावेत, हा विचार नेहरू काळापासूनच झालेला आहे. पण आपण इतिहासात आता जात नाहीये, महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या निवडणुकापुरता आपण आज बोलणार आहोत. तर भाजपने दिलेल्या पाच जागा, त्यानंतर एकनाथ शिंदेने दिलेल्या दोन जागा, त्यांनी तर दोन्ही खासदारांचं पुनर्वसन केलं, भावना गवळी आणि कृपाल तुमाने. अजित पवार गटानेही राजेंद्र विटेकर आणि शिवाजी गर्जे अशा दोघांना तिकीट दिलेलं आहे. उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस यांचेही उमेदवार यामध्ये असतीलच. पण भाजपाच्या पाच उमेदवारांवरून जे म्हटलं जातं की तीन ओबीसी दिले, एक मराठा आणि एक एस सी. आता एस सी उमेदवार जो त्यांनी दिलेला आहे तो पुण्यातील खास करून मातंग कम्युनिटीमधून तो दिलेला आहे आणि पुण्यामधल्या अनेक नेत्यांना त्यांनी यापूर्वी तिकीट दिलं आहे. दिलीप कांबळे हे त्या यापूर्वी मंत्री होते, असं ते देत राहिलेले आहेत. ओबीसींच्या अनुषंगाने जर पाहिलं तर माधव सेना म्हणजे माळी, धनगर, वंजारी हे त्यांचं जुनं समीकरण आहे. या समीकरणाच्या अनुषंगानं म्हणजे या संख्येनं तीन जाती मोठ्या असल्यामुळे, म्हणजे कुणबी किंवा मराठानंतर या सर्वात मोठ्या जाती असल्याचं महाराष्ट्रामध्ये मानलं जातं.
ढोबळमानाने मानणं आणि प्रत्यक्षात असणं यामध्ये निश्चितपणे फरक आहे. जातनिहाय जनगणनेनंतर जसं बिहारमध्ये स्पष्ट झालं की कुठल्या जातीची संख्या किती, आणि कुर्मी जातीची संख्या यादव नंतर मोठ्या प्रमाणात मानली जात होती, परंतु प्रत्यक्षात ती अडीच टक्क्याच्या पर्यंत ती तिथं आहे. तर या राज्यामध्ये तसंच काहीतरी होईल. परंतु ओबीसी आणि मराठा या आरक्षणाच्या संघर्षामध्ये दोघांच्याही पदरात काही पडताना दिसत नाही, परंतु दोघांमध्ये संघर्ष आहे. आणि यावरून म्हणजे एका बाजूला मराठाही उमेदवार दिला, दुसऱ्या बाजूला ओ तीन ओबीसी उमेदवार आणि एक एस सी. लोकसभेतलं जे मतदान आपण पाहिलं तर शेड्यूल कास्टमधून फार कमी मतदान हे महायुतीच्या दिशेने गेलेलं आहे. ओबीसीमध्ये बारा बलुतेदार किंवा खालच्या ज्या ओबीसी जाती आहेत किंवा संख्येने कमी असलेल्या परंतु एकंदरीत संख्येने सर्वाधिक असलेल्या ज्या जाती आहेत त्या देखील आता राजकीय प्रतिनिधित्वाचा शोध घेतात, आपली अस्मिता शोधतात आणि त्यांनी आता भूमिका घ्यायला सुरुवात केलेली आहे. आणि त्यामुळे लोकसभेमध्ये त्यांचं मतदान नेमकं कोणत्या दिशेने गेलं हे जरी स्पष्ट नसलं तरी विधानसभेच्या दृष्टीने हा समाज समूहही मोठ्या प्रमाणात आपली तयारी करतो आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान हा मुद्दा मोठ्या प्रमाणात चालला, परंतु राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे मुद्दे होतील ते मुद्दे प्रामुख्याने वेगळे असतील. अजूनही राज्याच्या निवडणुकीत नेमके मुद्दे काय असतील हे स्पष्ट नसलं तरी हे मुद्दे थोड्याफार फरकाने येणाऱ्या महिना दोन महिन्यामध्ये स्पष्ट होतील आणि या मुद्द्यांवर महाराष्ट्राच्या निवडणुका या घेतल्या जातील. खास करून महाराष्ट्रातल्या दोन पक्ष म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षांमध्ये ज्या पद्धतीनं फूट पडली होती त्याचा राग लोकसभेमध्ये व्यक्त झालेला आहे. परंतु अजूनही लोकांच्या मनामध्ये, तज्ज्ञांच्या मनामध्ये, कायदेतज्ञांच्या मनामध्ये ही गोष्ट अजूनही बिंबवून आहे की या सरकारच्या संदर्भामधला जो निर्णय आहे तो सर्वोच्च न्यायालयामध्ये अजून पेंडिंग आहे, त्यावर केव्हाही निर्णय येऊ शकतो. आता सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे त्यामध्ये सरकारच्या संदर्भात त्यांनी मतं व्यक्त केलेली आहेत, फक्त स्पष्ट आदेश त्यांनी दिला नाही, त्यामुळे त्या निर्णयापर्यंत सरकार चालतं आहे. आता कदाचित ही टर्म संपल्यानंतर ही न्यायालयाचा निर्णय, सुप्रीम कोर्टाचा निर्णय त्यावर कदाचित येईल, परंतु त्यात त्यावर आपल्याला जायचं नाही. आपल्याला या विधानसभा निवडणुकीमध्ये विधान परिषदेच्या निवडणुकीतून सामाजिक समीकरण बनवणं हे कितपत शक्य आहे, हा जर मुद्दा आपण पाहिला तर विधान परिषदेच्या निवडणुका या आता केवळ विधानसभेच्या निवडणुकांसाठीची राजकीय सोय आहे की राजकीय पक्षांच्या अडगडीत गेलेल्या नेत्यांची राजकीय सोय आहे की नेमकं काय आहे? आता विधान परिषदेमध्ये जे एकूण अठ्ठ्याहत्तर संख्या जी असते त्याच्यातले तीस प्रतिनिधी हे विधानसभेतून निवडून जातात, बावीस लोकल बॉडीजमधून जातात, सात सात प्रतिनिधी अनुक्रमे शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघातून जातात आणि बारा सदस्य हे राज्यपाल नियुक्त केले जातात. गेल्या पाच वर्षात दोन हजार एकोणावीस पासून तर दोन हजार चोवीस पर्यंत बारा प्रतिनिधी विधान परिषदेत नियुक्त झाले नाहीत आणि संवैधानिक पदावर असलेल्या व्यक्तीने ते नियुक्त केले नाहीत. जर विधान परिषदेचं महत्व जर संवैधानिक पदावर असणाऱ्यांनाच नसेल तर मग या विधान परिषदांचा काय केवळ राजकीय सोय म्हणून उपयोग करायचा का, की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपला सामाजिक आधार बनवण्यासाठी विधान परिषदेच्या निवडणुकांचा विचार करायचा का? पदवीधर मतदारसंघामध्ये म्हणजे पदवी ज्याच्याकडे असेल त्यांची नोंदणी होते, परंतु त्या पदवीधरांचे प्रश्न नेमके काय असतात हे कधीही परिषदेच्या अनुषंगानं चर्चेला आलेले नाहीत. पदवीधर कुठल्या समाजाचे, कुठल्या प्रवर्गाचे, त्यांचे काय प्रश्न आहेत यावरही कधी चर्चा झालेली ऐकिवात येत नाही. म्हणजे त्याही मतदारसंघांमध्ये राजकीय पक्षांच्या त्याच लोकांची सोय होते की ज्या लोकांना विधानसभेमध्ये निवडून येणं शक्य होत नाही किंवा कठीण जातं किंवा राजकीय डावपेचांच्या अनुषंगाने त्यांचं तिकीट कापलं जातं. अशा वेळी त्यांच्या व्यक्तिमत्वाचा उपयोग करण्यासाठी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने त्यांच्या व्यक्तिमत्वाचा उपयोग करण्यासाठी विधान परिषदेचा उपयोग केला जातो का, या दृष्टीने हे जर असं असेल तर सामाजिक समीकरणं जी विधान परिषदेच्या निमित्ताने बनतात ती विधानसभेमध्ये काम करतील याची कोणतीही शाश्वती नाही, कारण मतदार आता अधिक जागृत झालेला आहे आणि या जागृत मतदाराला केवळ सोशल इंजिनिअरिंग असं म्हणून लोभवता येणार नाही, कारण नेहरू काळापासून सोशल इंजिनिअरिंग चाललेली आहे. काँग्रेसने दीर्घकाळ ती चालवली, काय काही प्रवर्गांचे नेते घ्यायचे, त्यांना नावादाखल सत्तेमध्ये ते मंत्री असतात, परंतु खरी सत्ता किंवा सत्तेतला निर्णय त्यांना करता येत नाही. त्याचं अनुकरण भारतीय जनता पक्षानेही केलं, त्याचं अनुकरण प्रत्येक राज्यातल्या रुलिंग कास्टनेही काही काळ केलं, परंतु हे दीर्घकाळ चालत नाही. आता समाजातील प्रत्येक घटक जागृत झालेला असल्यामुळे, राजकीयदृष्ट्या त्याची अस्मिता तीव्र झाली असल्यामुळे प्रत्येक जात समूहाला आपलं एक प्रतिनिधित्व आता लोकशाही व्यवस्थेमध्ये पाहिजे आहे आणि त्या प्रतिनिधित्वासाठी प्रत्येक प्रवर्ग, प्रत्येक जात समूह आपला प्रयत्न करतो आहे. अशा काळात सोशल इंजिनिअरिंग हा पॅटर्न आता काही काळात तो गळून पडेल आणि हा असा सोशल पॅटर्न किंवा सोशल इंजिनिअरिंग पॅटर्न जर राजकारणातून गळून पडला तर त्याची सुरुवात ती जाती निर्मूलनाच्या दिशेने जाईल. कारण जात हा घटक सोशल इंजिनिअरिंग नंतर त्याचं महत्त्व संपल्यानंतर किंवा त्याची संधी संपल्यानंतर जात निर्मूलनाच्या दिशेने या देशाला गेल्याशिवाय गत्यंतर नाही. त्यामुळे सोशल इंजिनिअरिंग आता कोसळते आहे आणि सोशल इंजिनिअरिंग जशी जशी कोसळेल तसा तसा जाती समूहाचा जो भाग आहे तो जाती निर्मूलनाच्या दिशेने जाताना दिसेल. त्यामुळे राजकीय या गणितामध्ये भविष्याची जात निर्मूलनाची ही नांदी आहे, यामध्ये शंका नाही. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.